देवाने आपली इच्छा पूर्ण करावी असं प्रत्येकाला वाटतं. प्रार्थना सगळेच करतात. आयुष्याचे कल्याण व्हावे, सुखसमृद्धी लाभावी, पैसा अडका, धन धान्य वैभव प्राप्त व्हावे यासाठी करत असलेल्या कष्टांसह सर्वच जण आपल्या आराध्याला प्रार्थनाही करत असतो. परंतु सगळ्यांचीच प्रार्थना फळतेच असे नाही का? याचे कारण श्री स्वामी समर्थ महाराज एक दृष्टांत देऊन सांगतात. काय आहे तो दृष्टांत सांगते ऐका, पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. एकदा समस्त शिष्यांसमवेत स्वामी समर्थ महाराज प्रवासास निघाले होते. प्रवासात असताना अवकाळी पाऊस सुरू झाला. स्वामींची सोबत असूनही सगळे बिथरले होते. सर्वांनी एका झाडाचा आश्रय घेतला. सगळेजण पाऊस थांबण्याची वाट पाहत होते, परंतु पावसाचा जोर वाढतच चालला होता. असेच चालत राहिले तर पूरसदृश परिस्थिती निर्माण होईल या भीतीने सगळे भक्त स्वामींना शरण गेले. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे अशी गयावया करण्यापेक्षा त्या पावसाला हात जोडून विनवणी करा, प्रार्थना करा. सर्वांनी मनापासून प्रार्थना केली तर तो तुमचं नक्की ऐकेल. प्रार्थनेत शक्ती असतेच, परंतु सामूहिक प्रार्थना लवकर फळते. यासाठी सर्वांनी एकमुखाने एक दिलाने प्रार्थना करा. सर्वांना स्वामींचे म्हणणे पटले. सर्व भक्तांनी प्रार्थना केली आणि काय आश्चर्य, पाऊस कमी होत होत पूर्ण थांबला. तात्पर्य हेच, स्वामी सांगतात, एखादी गोष्ट तळमळीने केली तर तिचे फळ निश्चित मिळते. प्रार्थना अशी करा की समोरच्याला तुमचे ऐकावेच लागेल एवढी शक्ती तुमच्या शब्दांमध्ये आणि भावनेमध्ये असायला हवी, तर ती खरी प्रार्थना. मागणे असे मागावे ज्यात केवळ आपल्या हिताचा नाही तर समष्टीचा अर्थात सर्व जीवसृष्टीच्या भल्याचा विचार केला असेल. दुसऱ्याचे वाईट आणि माझे चांगले ही भावना असेल तर तुमची इच्छा कधीच पूर्ण होणार नाही, हे कायम लक्षात ठेवा. असा उपदेश स्वामींनी सर्वांना केला. अशाच काही महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.